नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन पाठ चौदावा गड आला पण सिंह गेला या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. स्वाध्याय पाहण्यापूर्वी एकदा आपण पाठाचं प्रकट वाचन करूया. पाठाचे प्रकट वाचन करत असताना जे महत्त्वाची वाक्य आहेत त्याला आपण अंडरलाईन करूया, कारण ही सवय आपणा सर्व विद्यार्थ्यांना लागली पाहिजे. हे ही सवय जर तुम्हाला लागली तर कोणत्याही प्रश्नाची उत्तरं तुम्हाला सहज सोप्या पद्धतीनं लिहिता येतील, सांगता येतील. त्यामुळे पाठ वाचत असताना, पाठाचं प्रकट वाचन करत असताना आपण नेहमी मी आता ज्या पद्धतीने अंडरलाईन करणार आहे किंवा मी ज्या पद्धतीनं हायलाईट करणार आहे त्या पद्धतीनं आपणही आपल्या पुस्तकामध्ये करायचं आहे. गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला, मासाहेबांची इच्छा. शिवरायांनी जयसिंगास दिलेले तेवीस किल्ले अजून मुघलांकडे होते. कोंढाणा हा त्यातलाच एक किल्ला. एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या, शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे. पुण्याजवळील कोंढाणा स्वराज्यात असावा म्हणून शिवरायही तळमळत होते. कोंढाण्यावरील मुघलांचा ताबा ही बाब जिजामाता आणि शिवरायांच्या मनामध्ये सलत होती. शिवरायांनी कोंढाणा घ्यायचा बेत केला, पण कोंढाणा जिंकणे अतिशय अवघड होते. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला? कोंढाणा सर करण्याची कामगिरी फार कठीण होती. तानाजी मालुसरे. तानाजी आरंभापासून शिवरायांचा साथीदार होता. कोकणात महाडजवळ उमरठे गाव आहे, तिथला तो राहणारा. शिवरायांच्या कामात तानाजीला कुचराई, दिरंगाई माहीतच नव्हती. शिवाय महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी केव्हाही तयार. मोठा हिम्मतवान गडी. तो अंगाने धिप्पाड होता, ताकदीने भारी होता, बुद्धीने चलाख होता. शिवरायावर त्याची अलोट भक्ती होती. चित्रामध्ये आपणाला तानाजी मालुसरे या ठिकाणी बसलेले दिसत आहेत. पहा, छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता यांच्यासमोर तानाजी मालुसरे बसून प्रतिज्ञा करतायत. आधी लग्न कोंढाण्याचे. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता. त्याचा एकुलता एक मुलगा रायबा. तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती. लग्न चार दिवसावर येऊन ठेपले होते. तानाजीला वाटले महाराज आणि मासाहेब यांना लग्नाला बोलवावे. तो शेलार मामाला बरोबर घेऊन रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आला. शेलार मामाने शिवरायांना लग्नाचे आमंत्रण दिले. शिवराय म्हणाले, शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या. आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी मला म्हणाला, महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार? मग आम्ही कशाला? ते काही नाही. आधी लग्न कोंढाण्याचे, मग रायबाचे. कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार, मला आशीर्वाद द्या. तानाजीचा बेत. तानाजी कोंढाण्याच्या स्वारीवर निघाला. कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदयभान हा रजपूत किल्लेदार होता. तो मोठा कडक होता. गडाला दोन दरवाजे होते. दोन्ही ठिकाणी उदयभानाने पक्का बंदोबस्त ठेवला होता. तेव्हा गडावर जायचे कसे? तानाजीने गडाभोवती टेहळणी केली. पश्चिमेला उंचच उंच कडा होता. त्या बाजूला पहारा नव्हता. तानाजीने कडा चढून जायचा बेत केला. तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, सूर्याजी, तू पाचशे गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ. मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून गडावर येतो. गड चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो. मग या तुम्ही आत, घुसा एकदम, धुवा उडू शत्रूंचा. चला. सूर्याजी आणि तानाजी दोघे दोन वाटांनी निघाले कड्यावरून गडावर. रात्रीची वेळ होती. तानाजी व त्याचे मावळे कड्याच्या पायथ्याला काळोखात उभे होते. रातकिडे किरकिरत होते. तानाजीचे पाच सहा तरुण मावळे कडा चढायला पुढे आले. कडा केवढा उंच, पण ते कपारीस धरून कोठे फटीत बोटे घालून मोठ्या हिमतीने कडा चढून वर गेले. वर जाताच त्यांनी दोराचे टोक एका झाडाला गट्ट बांधले. मग काय, तानाजी आणि त्याचे मावळे दोरावरून भराभर वानरासारखे कडा चढून गडावर गेले. तानाजीचा पराक्रम. इकडे सूर्याजी आपल्या मावळ्यासह कल कल्याण दरवाजा गाठला व तो उघडण्याची ते वाट पाहत राहिले. लढाईला सुरुवात झाली. उदयभानाला खबर लागली. नगारा वाजला. उदयभानाचे सैन्य मावळ्यावर चाल करून आले. हातघाईची लढाई सुरू झाली. तलवारीला तरवाई तलवारी भिडल्या. सपासप वार होऊ लागले. ढाली खणानू लागल्या. मशालींचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. उदयभानाने त्याच्यावर झेप घेतली. दोघांची झुंज सुरू झाली. दोघेही शूरवीर, कोणी हटेना. इतक्या तानाजीची ढाल तुटली. त्याने हाताला शेला गुंडाळला. शेल्यावर वार झेलत तो लढू लागला. शेवटी दोघेही एकमेकांच्या वारांनी जबर जखमी झाले आणि धारातीर्थी कोसळले. गड आला पण सिंह गेला. तानाजी पडला हे पाहून मावळ्यांचा धीर खचला. ते पळू लागले. इतक्यात सूर्याजी व त्याच्याबरोबरचे मावळे कल्याण दरवाजातून आत येऊन पोचले. आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला दुःख झाले, पण ही वेळ दुःख करण्याची नव्हती, लढण्याची होती. सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला. पळणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला आणि म्हणाला, अरे तुमचा बाप येथे मरून पडला आहे. तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळता? मागे फिरा. मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. मावळे मागे फिरले. घनघोर लढाई झाली. मावळ्यांनी गड सर केला, पण गड सर करताना तानाजीसारखा शूर मोहरा धारातीर्थी पडला. जिजामातेस व शिवरायांना ही बातमी कळली. त्यांना खूप दुःख झाले. गड ताब्यात आला, पण गड सिंहासारखा शूर तानाजी गेला. शिवराय खूप हळहळले आणि म्हणाले, गड आला पण सिंह गेला. कोंढाण्याचे सिंहगड हे नाव सार्थ झाले. ही घटना सन सोळाशे सत्तरमध्ये घडली. पुढे उमरठे गावी जाऊन शिवरायांनी रायबाचे लग्न केले. या पद्धतीने आपण पाठाचं मुख वाचन करत असताना, प्रकट वाचन करत असताना अंडरलाईन करायचे. मी हायलाईट केलेलं आहे. आता आपण याच्यावरचे स्वाध्याय स्वाध्याय पाहूया. स्वाध्याय प्रश्न क्रमांक पहिला, अचूक पर्यायाचे वर्तुळ रंगवा. अ तानाजी हा कोकणातील या गावचा राहणारा होता. महाड, चिपळूण, उमरठे, रत्नागिरी. तर तानाजी हा कोकणातील उमरठे या गावचा राहणारा होता. उमरठेच्या पुढचा जो गोल आहे तो आपल्याला रंगवायचा आहे. आ जयसिंगाने नेमलेला उदयभान या किल्ल्याचा किल्लेदार होता. पुरंदर, कोंढाणा, रायगड, प्रतापगड. याचं उत्तर बरोबर आहे कोंढाणा, हे उत्तर बरोबर आहे. हा गोल आपल्याला रंगवायचा आहे. ई तानाजीच्या भावाचे नाव काय होते किंवा तानाजीच्या भावाचे नाव हे होते. ई तानाजीच्या भावाचे नाव हे होते रायबा, सूर्याजी, मुरारबाजी, फिरंगोजी. तर सूर्याजी. प्रश्न क्रमांक दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? याचं उत्तर आहे मुघलांच्या ताब्यात होता. कोंढाणा किल्ला हा मुघलांच्या ताब्यात होता. याच्यामध्ये या वाक्यामध्ये कोणाच्या हा शब्द आपल्याला वगळायचा आहे आणि तिथं मुघलांच्या फक्त लिहायचं आहे, म्हणजे आपलं उत्तर येईल कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. आ कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या? कोंढाण्या किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना म्हणाल्या की शिवबा, कोंढाण्यासारखा मजबूत किल्ला मुघलांच्या ताब्यात असणे बरे नाही, तो परत घे. आलं लक्षात सर्वांच्या? ई आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले? आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे तानाजी म्हणाला. याचं उत्तर तानाजी. प्रश्न क्रमांक तिसरा, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी शिवराय काय म्हणाले? याचं उत्तर लिहिताना अशा पद्धतीने लिहायचे आपल्याला. शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी शिवराय म्हणाले, शेलार मामा तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत.
आ किल् सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला? सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना म्हणाला, अरे तुमचा बाप येथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळता, मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे, कड्यावरून उड्या मारून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. हे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. आपण जे हायलाईट केलेलं आहे ही उत्तरं या ठिकाणी आपल्याला दिसतील. आलं लक्षात सर्वांच्या? उपक्रम काय दिला आहे पहा. तुमच्या परिसरातील ऐतिहासिक वास्तूंची यादी करायची. तुमच्या परिसरामध्ये जर जुने किल्ले, मंदिरे, जुने वाडे असतील तर अशा वास्तूंची आपल्याला यादी करायची आहे. या पद्धतीने गड आला पण सिंह गेला या पाठावरील स्वाध्याय आपण पाहिलेला आहे.